संजय शिरसाट यांची अमोल कोल्हेंवरती सडकून टीका. कंटेनर आणि खोके कोणाच्या घरी गेले होते सांगा, संजय शिरसाट यांचा अमोल कोल्हेंना सवाल.
कंटेनर आता तुम्हाला माहिती सीलिंकून कुठं जात असतात. सीलिंकून एक चांगला रस्ता जातो बांद्र्याकडे आणि मग ते कंटेनर तिथं ठेवायची एक जागा दिलेली आहे. बीकेसी फार महत्त्वाचं ठिकाण आहे, म्हणून कंटेनरसुद्धा तिथं जाऊन थांबलेले आहेत. आता ते तुम्हाला मागे अनेक लोकांनी सांगितलं, त्यांनासुद्धा माहिती आहे. मग हे सर्व गोष्टी आता उघड करायला नका लावू. घातली मुख मूठ सव्वा लाखाची, उगाच तोंडातून आमच्या काही निघलं तर तुम्हाला पळती वेळ थोडी होईल, एवढं मात्र निश्चित आहे.
तुम्ही तुम्ही असं म्हटलात की तुम्ही जरी आता कर्णाच्या भूमिकेत असला तरी तुम्ही तर दुर्योधनासोबत आहात. दुर्योधन नेमके कोण?
सगळ्या दुर्योधनाची टीम आहे ना, तिथे टीम कोणती आहे? सगळ्या दुर्योधनाची टीम आहे. हा कवच कुंडला घेऊन त्याला वाटतं की काही नाही, माझा कुणी अंतही करू शकत नाही. अरे राजा, तुझा जीव कशात आहे त्याला त्या दुर्योधनालाच माहिती आहे. तो कधी मारून टाकेल तर कळणार सुद्धा नाही.
Sir sir Sanjay sir
कोण आहे पण Ubatha Ubatha गटाला बोलताय, काँग्रेसला बोलताय की एनसीपीलाच बोलताय? कारण शिवसेनेकडून एनसीपी मध्ये गेले.
अहो ते सत ते जे काय एकत्रित करणं या महाआघाडीचं, ही एक वेगळी टीम आहे. रामाची टीम आमच्याकडे ना, हे हे ही जी टीम जी जमा झालेली आहे, हे सगळं शकुनी, यामध्ये सर्व शकुनी पण आहे, दुर्योधन पण आहे, धृतराष्ट्र पण आहे. या सगळ्या भूमिकेचे हिरो तुम्हाला त्याच्यात दिसतील.
सर संजय राऊतांनी एकंदरीत एन डी डी बीचा आणि महानंदाच्या प्रकल्पावरून आता थेट राजेश परजणे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. ते म्हणतात की बत्तीस एकर जमीन जी आहे ती केंद्राच्या घशात घालायची आहे आणि राजेश परजणे हे तुमच्याच मित्रपक्षातले सत्ताधारी विखे पाटलांचे मेहुणे आहेत. कसं बघतात त्याच्यावर?
केंद्राच्या घशात घालायची ना, मग त्याचं पी आर कार्ड काय याच्या नावावर करून द्यायचं? अरे लय जमिनी हडप केल्या तर बस झाल्या ना, किती खाता तुम्ही तरी. केंद्राच्या म्हणजे सरकारच्या ताब्यात जाईल ना, का याचं पी आर कार्ड करायचंय पुन्हा दुसरं? Mumbai महापौर बंगल्याचं जसं पी आर कार्ड केलंय तसं याचं पी आर कार्ड काही करायचंय का? तशी मालकी पाहिजे का? त्याच्यासाठी एक अर्ज करा, तिथं एक पुतळा बसवून चालू द्या. Thank you.